अशा प्रकारे सर्व तुकडे आहेत ना फ्राय करून घ्यायचे. आपण आता पापलेटच्या तुकड्या आहेत ना पलटी मारून घेऊया. एक साईडनी फ्राय झालेलं आहे, दुसऱ्या साईडनी फ्राय करूया. अशा प्रकारे पलटी मारून घ्यायचं आहे. सर्व तुकड्या आपल्या पलटी मारून घ्यायचे आहेत अशा प्रकारे.
नमस्कार मंडळी, मी आज तुम्हाला paplet fry तव्यावरती कसं करायचं दाखवणार आहे.
मंडळी बघू शकता ही पापलेट मच्छी आहे, कटिंग करून सुद्धा आणलेली आहे, हे बघू शकता. आणि चांगली चार पाच पाणी साफ पण करून घेतलेली आहे. ह्याचा आपल्याला आता फ्राय करायचा आहे, paplet fry करायचा आहे, तुकडे फ्राय करायचे आहेत. आपण मॅरिनेशन करून घेऊया पहिल्या. मंडळी पहिल्यांदा तर आपण त्यामध्ये लिंबू पिळून घेऊया. अर्धा लिंबू घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे दोन छोटे छोटे तुकडे अर्धा लिंबू घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे आहेत. बघू शकता हे अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, धना पावडर आणि जिरा पावडर एक चमचा घेतलेला आहे आणि दोन चमचे मालवणी मसाला घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे सर्व मसाले टाकून घ्यायचे आहेत. मंडळी चवीनुसार मीठ टाकायचं आहे अशा प्रकारे. वरतून कोथिंबीर टाकलेली आहे मंडळी, बघू शकता. आता मिक्स करून घ्यायचं सर्व तुकडे आपल्या मसाल्यामध्ये सर्व एकदम मिक्स करायचे आहेत. अशा प्रकारे सर्व मिक्स करून घ्यायचे आहेत. सर्व तुकड्यांना आपला मसाला आहे ना लागायला पाहिजे. मंडळी बघू शकता तुम्ही, हे कमीत कमी अर्धा तास आम्ही फ्रीजमध्ये ठेवलं होतं पापलेट मॅरिनेशन करून. ते आता आपण या फ्राय करूया पापलेटला, पापलेट तुकडीला. तांदळाचा पीठ घेतलेला आहे पापलेटच्या तुकड्या फ्राय करण्यासाठी. हे बघा मंडळी, असं पिठामध्ये बुडून घ्यायचं, अलगद आपल्या तव्यावरती ठेवूया. अशा प्रकारे सर्व तुकडे आहेत ना फ्राय करून घ्यायच्या चांगल्या कडक फ्राय.
आपण आता पापलेटच्या तुकड्या आहेत ना पलटी मारून घेऊया. एक साईडनी फ्राय झालेलं आहे, दुसऱ्या साईडनी फ्राय करूया. अशा प्रकारे पलटी मारून घ्यायचं आहे. सर्व तुकडे आपल्याला पलटी मारून घ्यायचे आहेत अशा प्रकारे. बघू शकता मंडळी. मंडळी आपली पापलेट डिश आहे ना तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही किती मस्त की कडक फ्राय झालेलं आहे पापलेट ची तुकडे आपली. मस्तपैकी छान पापलेटची तुकडी कडक फ्राय झालेली आहे. मंडळी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, subscribe करा. अशा प्रकारे नवीन व्हिडिओ जर तुम्हाला बघायचे असतील तर आम्हाला कमेंट करून सांगा.